नमस्कार. आपण सर्वांनाच एक सवय आहे की आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो की गावरान पद्धतीचं जेवण मागतो आणि घरी हॉटेलसारखं मागतो. जर घरच्या घरीच गावरान पद्धतीचं जेवण मिळालं तर पैसा आणि वेळही वाचेल, नाही का? चला तर मग आजची गावरान रेसिपी सुरू करूया. त्यासाठी 1-2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले उभे आणि थोड्याशा तेलामध्ये थोडेसे परतून घेतले आहे. त्याच्यात 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. एक महत्त्वाचं की आपण इथे लोखंडी तव्याचा वापर करतोय. मसाला भाजताना कधीही लोखंडी तवा वापरा, त्यामुळे मसाला खूप छान भाजला जातो आणि चवही खूप छान लागते. आता यात आपण काही खडे मसाले टाकले आहेत. 4-5 काळे मिरे, 2-3 लवंगा, 1 चक्रफूल, थोडंसं दगडफूल, हिरवी वेलची, दालचिनीचा एक छोटासा तुकडा आणि थोडीशी जावित्री टाकली आहे. ते थोडंसं भाजून झालं की मग त्यानंतर एक मोठा चमचा किसलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि एक छोटा चमचा तीळ, एक छोटा चमचा खसखस टाकायची आहे. 15-20 फुटाणे टाकायचे बिना सालीचे आणि 5-6 गोडंबी टाकायचे आहे. आणि हे आपल्याला खमंग मसाला भाजून घ्यायचा, जळू द्यायचा नाही अजिबात आणि लो गॅस ठेवायचा मसाला भाजताना, म्हणजे तो आतपर्यंत छान भाजला जातो. आता मसाला काढून घेतला आहे आणि तो गार करायला ठेवला आहे. तोपर्यंत इकडे 2 बटाटे सोलून घेतले आणि ते असे त्याचे गोल गोल काप करून घेतले आहेत आणि पाण्यात टाकून ठेवायचा बटाटा म्हणजे काळा पडत नाही. हे बघा, एक सारखा मसाल्याचा रंग आलेला आहे आणि तो आपण आता गार झाला आहे. मिक्सरमध्ये टाकून आपण त्याला पाणी टाकून छान बारीक पेस्ट करून घ्यायची. थोडंसं कोथिंबीरही टाका म्हणजे त्याने छान चव येते आणखीन. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इकडे कढई तापायला ठेवली आहे. कढई तापली की मग त्याच्यात आपण तेल आणि जिरं टाकलं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यात 1-2 तमालपत्र टाकायची आणि कांदा टाकायचा आहे. जेव्हा तुम्हाला अस्सल गावठी चवीची भाजी खायची असेल ना, तर आपण जसं ताज्या मसाल्याचं वाटण तयार केलं आहे ना तसंच तयार करा. त्याने भाजी मिळूनही येते आणि त्याची चव तर भन्नाटच असते. आपल्या गावाकडच्या रेसिपींची हीच खासियत असते की दिसायला जरी चमचमीत नसल्या ना त्या, तरीसुद्धा चवीला हॉटेलच्या सर्व भाज्यांना मागे पाडतील अशा असतात. आता इथं आपला कांदा भाजला आहे, त्यात आपण थोडंसं एक छोटा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट टाकली आहे आणि एक छोटा चमचा हळद टाकली आहे. हे आपण आलं लसूण थोडंसं परतून घेऊ म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता हे आपण केलेल्या मसाल्याचं वाटण तुम्ही 2 दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. 2 दिवसापेक्षा जास्त ठेवू नका, कारण ते ओलं असल्यामुळे खराब होण्याची शक्यता असते. आता आपण हे कांदे भाजून गेले आपले, त्यात आपण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. टोमॅटो मऊ झाला की मग त्याच्यात आपण जे बटाट्याचे काप करून ठेवले ते टाकायचे आहे. काप एकसारखे करायचे म्हणजे शिजताना ते व्यवस्थित एकसारखे शिजले जातात. लहान मोठे पातळ जाड असे करू नका. आता त्यात आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे, जेणेकरून बटाटा आपल्याला चवीला छान लागेल. आता एक वाफ काढून घ्यायची. आता बटाटा थोडासा आपला थोडा शिजला असेल तर त्यातच आपण बाकीचे मसाले टाकायचे आहेत. बघू शकता तुम्ही, छान परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यात आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकून द्यायचं आहे. वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं परतायचं आहे. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत अगदी लो गॅस ठेवून शिजवायचा, मसाला जळू द्यायचा नाही आहे आपल्याला, त्यामुळे कमी गॅस ठेवायचा. त्यात आपण 2 मोठे चमचे धणेपूड टाकले आहे आणि 1 मोठा चमचा गरम मसाला पावडर टाकली आहे. आता इथं आपण लाल मिरची नाही टाकणार, कारण आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलं होतं ना, त्यासाठी आपण इथं लाल मिरचीचा वापर नाही करणार आहोत. आता हे आपण मसाला शिजवून घेऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं छान मसाला शिजला आहे आणि त्याला तेलही छान सुटलं आहे. आता यात आपण गरम पाणी करून ठेवायचं. मसाल्याची कोणतीही भाजी करताना गरम पाण्याचा वापर करा. हे जे मसाल्याचं भांडं होतं ते मी गरम पाण्याने धुवून यात टाकलं आहे आणि हे वरून आपल्याला जेवढी भाजी पातळ किंवा घट्ट हवी आहे तेवढं पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून 10 ते 15 मिनिटं आपल्याला ही भाजी लो गॅसवर झाकून शिजवून घ्यायची आहे. आता ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर एकदा खाऊन बघा तुम्ही, खूप छान लागते. थंडीच्या दिवसात अगदी गरम गरम अशी भाजी घ्यायची आणि आपली बाजरीची भाकर चुरून त्याच्यावर मग हा रस्सा टाकायचा आहे, त्याबरोबरच मग तो काला तसा खायचा, खूप छान लागतो. हे बघा, बटाटा शिजला आहे आपला, भाजी तयार आहे. आता आपण सर्व करूया. हे बघा, बाजरीच्या भाकरीबरोबरच मी ही भाजी घेतली आहे आज आणि त्याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा पण बनवला आहे आणि कांदे घेतले आहेत खायला. बघा, अशी चविष्ट लागते ना, एक नंबर लागते ही भाजी. एकदा नक्की करून बघा हिवाळ्यात. आणि याबरोबर बनवलेला हिरव्या मिरचीचा ठेचा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता, तोही खूप छान होतो. आणि रेसिपीबद्दल जर का तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही सजेशन असतील तर ते तुम्ही मला नक्की सुचवा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.